भाजप सहकार आघाडीच्या वतीनं Kolhapur आतील जीवबा नाना जाधव पार्क इथं Aadhaar card, PAN card, ration card update तसंच दुरुस्ती आणि नवमतदार नोंदणीचं शिबिर घेण्यात आलं. सातशेहून अधिक नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला.
Kolhapur आतील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सहकार आघाडीच्या वतीनं जीवबा नाना जाधव पार्क इथं Aadhaar card, PAN card, ration card update आणि दुरुस्ती तसंच नवमतदार नोंदणीचं शिबिर घेण्यात आलं. सातशेहून अधिक नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरासाठी भारतीय जनता पार्टी सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष उर्फ राजू जाधव, योगेश ओटावकर, सुखावा केअर सेंटर, संयुक्त बालावधूत मित्र मंडळ आणि ड्रीमलँड फ्रेंड सर्कल यांचं सहकार्य लाभलं. यावेळी भाजपाचे प्रदेश सचिव महेश जाधव, प्रकाश पाटील, नितीन पाटील, सचिन पाटील, ओंकार साळुंखे, चंद्रकांत माने यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.